नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. खैरी घरतोडा जिल्हा परिषद शाळेत क्रीडा महोत्सव संपन्न. जिल्ह्यातील पहिले क्रीडा सत्र. विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक व सांघिक कलागुणांचा विकास करण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात सत्र 2023-24 करिता शालेय क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जात आहे. जिल्ह्यात याची सुरुवात लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग केंद्रांतर्गत येणाऱ्या खैरी घरतोडा येथील जिल्हा परिषद शाळेत दिनांक 18 ते 20 डिसेंबर दरम्यान आयोजित क्रीडा सत्राने झाली. या क्रीडा सत्राचा समारोप दिनांक 20 डिसेंबरला झाला. विशेष म्हणजे खैरी घरतोडा ही एक शिक्षकी शाळा असून येथे पार पडलेले हे जिल्ह्यातील पहिले क्रीडा सत्र आहे. यात कबड्डी, खो खो, क्रिकेट सारखे सामूहिक तर 100, 200, 400 मीटर दौड स्पर्धा, गोळाफेक, थाळीफेक व लांब उडी या वैयक्तिक खेळांचा समावेश होता. जिल्ह्यातील पहिल्या क्रीडा सत्राच्या समारोपीय कार्यक्रम प्रसंगी लाखांदूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुरेश ब्राह्मणकर, खैरी घरतोड्याच्या सरपंच वर्षाताई कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हितेंद्र चुटे, उपाध्यक्ष श्यामकला फुंडे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष गजानन डोंगरे, ग्रामपंचायत सदस्य खिन्नालाल लांजेवार यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, ग्रामस्थ, शिक्षक, पालक आदी प्रामुख्याने उपस्थित होते. आतली जिल्हा परिषद शाळेत क्रीडा सत्राचे उद्घाटन. तालुक्यातील आथली येथील जिल्हा परिषद शाळेत 21 ते 23 डिसेंबर दरम्यान शालेय क्रीडा सत्राचे आयोजन केले आहे. या क्रीडा सत्रात केंद्रातील 19 शाळांपैकी 14 शाळांनी सहभाग नोंदविला आहे. या दरम्यान सांघिक, व्यक्तिगत व सांस्कृतिक स्पर्धा घेतल्या जाणार असून या क्रीडा सत्राचे उद्घाटन दिनांक 21 डिसेंबर रोजी पार पडले. यावेळी उद्घाटक म्हणून बोलताना जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या कमतरतेची खंत व्यक्त करीत कमी शिक्षक संख्या असताना सुद्धा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासह शारीरिक, बौद्धिक व सांघिक विकास साधला जात असल्याबद्दल जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर यांनी शिक्षकांचे कौतुक केले. या क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून जिल्हा परिषद सदस्य प्रियंक बोरकर, सह उद्घाटक म्हणून भागडीच्या सरपंच ओमिताताई मातेरे, अध्यक्ष म्हणून पुरुषोत्तम ठाकरे, तर विशेष अतिथी म्हणून सरपंच तिलकदास बागडे, उपसरपंच रामभक्त मिसार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डेलिस ठाकरे, माजी सरपंच संगीताताई बेदरे, बबन उरकुडे, कनिष्ठ विस्तार अधिकारी चेटुले सर, सुरेश ठाकरे, विश्वनाथ भावे, नमो मेश्राम, मेघश्याम ठाकरे, डाकराम वासनिक, करू भावे, कैलास ठाकरे, शुभम बगमारे, लीलाधर धांडे, यशपाल बगमारे, बुधा नागतोडे, मुरलीधर नागतोडे, शिक्षण तज्ज्ञ प्रियंकाताई राखडे, ग्रामपंचायत सदस्य मंजुषाताई रामटेके, कोमलताई राऊत, सुलभाताई नखाते, शेखर ठाकरे, शाळा व्यवस्थापन समितीचे श्रीकृष्ण ठाकरे यांच्यासह पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ आदी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भागडी केंद्राचे केंद्रप्रमुख YD Bagmare यांनी सांगितले. संचालन AR Kotangle यांनी केले, तर आभार PH मेळे यांनी मानले.